नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. आता सर्व लाडक्या बहिणींचे e KYC करत असतानाचे सर्व समस्या आता या लवकरच संपणार आहे, म्हणजे संपलेले आहे असंच आपण म्हणूया. कारण की आता ज्या लाडक्या बहिणींना e KYC करताना अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स येत होते बघा, की जेव्हा तुम्ही ओ टी पी सेंड करत होते तेव्हा सेंड ओ टी पी म्हणजे unable to send O T P असं तुम्हाला error होत येत होता. आणि अति म्हणजे वेबसाईटवर अति ट्रॅफिक असल्यामुळे we are experiencing high traffic, तर प्लीज ट्राय लॅटर अशा पद्धतीने. आणि हा आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत नाही अशा पद्धतीचे error तुम्हाला येत होते e KYC करत असताना. तर आता हे सर्व error आता तुमचे लाडकी बहीण योजनेने म्हणजे महिला व बालविकास विभागाकडून सूचना आलेली आहे. आणि आता या वेबसाईटवर तांत्रिकरित्या काम चालू आहे. या तांत्रिक सर्व ज्या काही अडचणी आहेत या सगळ्या सॉल्व्ह करण्यात येत आहेत. हे काम सुरू आहे आणि आता लवकरच अपडेटेड वेबसाईट आपल्यासमोर येणार आहे. नवीन वेबसाईट आता महिला व बालविकास विभागाकडून येणार आहे आणि नवीन वेबसाईटवर आपण आता ई के e KYC सर्व लाडक्या बहिणी करणार आहेत. जशी ही नवीन e KYC साठी आपली नवीन वेबसाईट येणार तर आपण लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर लाडक्या बहिणी, तुमची सर्व प्रश्न आता संपलेले आहे. e KYC बद्दलचे सर्व समस्या संपलेल्या आहेत, कारण की आता सरकार आपलं लवकरच नवीन वेबसाईट आणणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की कालच मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की मी महिला व बालविकास विभागाकडे पण प्रश्न पाठवलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांकडे पण प्रश्न पाठवला आहे की लवकरात लवकर तुम्ही नवीन वेबसाईट आणा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e KYC करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन e KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला माहीत आहे का, मी कालच तुम्हाला सांगितलं की मी महिला व बालविकास विभागाकडे प्रश्न पाठवलेला आहे आणि मी म्हणजे प्रश्न म्हणजे बघा त्यांना डायरेक्ट मी तुम्हाला इथे दाखवते आता.
मी कांचन चव्हाण, सातारा. मला माझा नवरा सांभाळत नाही. माझे आई व वडील दोघेही वारले आहेत. तर मी काय मी के वाय सी कशी करणार? ही जी कमेंट आहे कांचन चव्हाण साताराची, ही कमेंट मी काल आदितीताई तटकरे यांना ट्विटरवर पाठविली आणि आज लगेचच बघा, आज म्हणजे आता मी तुम्हाला दाखवत आहे की आपण ट्विटरवर बघा आदितीताई तटकरे यांनी कधी ट्विट केलेलं आहे, तर बघा याच्यावर इथे सगळं टायमिंग दिलेलं आहे. बघा, संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी त्यांनी तीन ऑक्टोबरला.
तीन ऑक्टोबरला आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की जी वेबसाईट आहे आता त्यामध्ये लवकरात लवकर सुधारणा करून आता ही वेबसाईट लवकरच तुमच्यासमोर अपडेट होऊन नवीन वेबसाईट येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका, आता सर्व तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार लवकरच आणि आता लवकरच नवीन वेबसाईट येणार आहे. अपडेटेड वेबसाईट आता येईल आणि आता सर्व लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार, म्हणजे जेणेकरून आता सर्व लाडक्या बहिणी व्यवस्थितरित्या सर्व e K Y C सर्व बहिणी करू शकतील. त्यामुळे आता हा सर्व ही समस्या गेलेली आहे.